तर आपल्या काळामध्ये आपल्याला विशेष प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणी बघायला मिळतात. बघा ना महाराज, आजपर्यंत आपण अशी सभा बघितली का? हे आश्चर्य आहे ना. जगातील सर्वात मोठी सभा एका शेतकऱ्याच्या पोरानं शेतामध्ये 18 पगड जातीच्या समाजामध्ये अगदी छोट्याशा गावामध्ये, आज तुम्ही गुगलवर जर सर्च केलं तर जगातील सर्वात मोठी सभा असं जर नाव टाकलं तर आंतरवाली सराटीचं नाव येतं महाराज. आश्चर्य आहे जगातलं. कोणी जर म्हणलं तुम्ही जगात काय आश्चर्य बघितलं तर याच्यापेक्षा मोठं आश्चर्य नाही महाराज, याच्यापेक्षा मोठं आश्चर्य नाही. आणखी काय बघायचं राहिलं महाराज? आणि त्याच्या पुढचंही बोलतो तुम्हाला की आपलं भाग्य असं आहे की आपल्या काळामध्ये आपल्या डोळ्यासमोर आपल्याला भगवान प्रभू रामचंद्रांचं त्या ठिकाणी महाराज मूर्ती प्रतिष्ठान म्हणजे मूर्ती स्थापना आपल्या डोळ्यासमोर आपल्याला होताना दिसती. म्हणजे माझे प्रभू रामचंद्र कित्येक वर्षाचा वनवास भोगून आज त्या ठिकाणी गादीवर सिंहासनावर आरूढ होत आहेत महाराज. याच्यापेक्षा भाग्यवान आपण काहीच नाही, याच्यापेक्षा मोठं भाग्य कोणतंच नाही. म्हणून आता आपल्याला म्हणायची गरज नाही. आपण आतापर्यंत ऐकत आलो महाराज बनाएंगे मंदिर, आता बनाएंगे मंदिर म्हणायची गरजच नाही. आता फक्त एकच म्हणावं लागेल, बन गया है मंदिर, बन गया है मंदिर, कसम तुम्हारी राम, प्राण से प्यारा है, प्राण से प्यारा है, अवधपुरी का राम, बन गया है मंदिर, बन गया है मंदिर.
है मंदिर बन गया है मंदिर, बन गया है मंदिर.
तुम्हाला आनंद झाला नाही का? आनंद झाला नाही का? प्रभू रामचंद्र कित्येक वर्षाचा वनवास भोगून त्या ठिकाणी सिंहासनावर आरूढ होत आहे महाराज. सर्वांना आनंद झाला ना? मग सर्वांनी एकदा जागेवर उभे राहा, सर्वांनी उभे राहा जागेवर, सर्वांनी सर्वांनी, आणि आनंद घ्यायचा महाराज. हिंदू धर्म का बच्चा बच्चा प्रभु तुम्हारे काम का. सर्वांनी टाळ्या. ये भगवान रंग रंग, ये भगवान मुझे चढ़ गया भगवान, रंग रंग मुझे चढ़ गया भगवान, मुझे चढ़ गया भगवान, रंग रंग मुझे चढ़ गया भगवान. जब तक मंदिर बने न तेरा चैन से ना बैठे, गोली खंजर कुछ भी चले हम सीने पर तेरे, हम तेरे दीवाने आए जन्म दीवाने,
बन गया है मंदिर, बन गया है मंदिर, कसम तुम्हारी राम से प्यारा है, राम से प्यारा है, अवधपुरी का राम बन गया है मंदिर, बन गया है मंदिर.
जय श्री राम. जब तक मंदिर बने बने राते सदा गोली हरी कुछ चले हम सीने पड़े हम सच में बन गया
है मंदिर, बन रहा है मंदिर, कसम तुम्हारी राम से प्यारा है, प्राण से प्यारा है, अवधपुरी का राम बन गया है मंदिर, बन गया है
सर्वांनी हातावर करा. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
विठ्ठल विठ्ठल
हो, म्हणून महाराज आपल्या काळामध्ये राम मंदिर तयार होतं, याच्यापेक्षा मोठं भाग्य आपलं कोणतंच नाही. म्हणून आता बनाएंगे मंदिर म्हणायची गरज राहिली नाही. बन गया हे मंदिर, बन रहा हे मंदिर, आपलं भाग्य. तुकोबाराय वर्णन करतात की ज्याच्या जीवनामध्ये खऱ्या साधूची भेट झाली, खऱ्या संतांचा सहवास ज्याच्या जीवनामध्ये प्राप्त झाला, तो खरा भाग्यवान महाराज. तुकोबाराय अभंगाच्या दुसऱ्या चरणात सुंदर असं वर्णन करतात महाराज. संत दर्शन हा लाभ पद्मनाभ जोडला. जसं महाराज सावता महाराजांनी भगवंत परमात्मा आपल्या अंतकरणामध्ये साठवला, माझ्या जनाबाईंनी भगवंत परमात्मा आपल्या अंतकरणामध्ये साठवला. साठविला दाता त्रैलोक्याचा नामा म्हणे त्याचा जन्म सुफळ झाला आणि वंश उद्धरिला. धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, साठविला दाता त्रैलोक्याचा. सावता महाराजांनी भगवंताला आपल्या अंतकरणामध्ये साठवलं. माझ्या जनाबाईंनी हृदयबंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडीला. त्याच पद्धतीने तुकोबाराय वर्णन करतात की संपुष्ट हे हृदय पेटी करोनी पोटी साठवू, म्हणून असा असणारा भगवंत परमात्मा आपल्या अंतकरणामध्ये साठवावा. आणि तुकोबाराय वर्णन करतात, एवढं जे सगळं आम्हाला प्राप्त झालं त्याचं कारण एकच आहे, अभंगाचं शेवटचं चरण.
तो का म्हणे
सर्वांनी टाळ वाजवा महाराज. क्या बात है, आज हवा केली गुरुजींनी.
तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. हा, माझं काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य असेल महाराज. लोकडेश्वराच्या दरबारामध्ये मला सेवा करायला मिळते, माझं काहीतरी पूर्वजन्माचं पुण्य आणि गुरुजींसारखी मंडळी माझ्या जीवनात मला संगतीला प्राप्त झाली, काहीतरी भाग्य महाराज. म्हणून आपल्या अभंगाचा भाव असाच असेल, आपला असा काही दावा नाही महाराज. प्रत्येकजण आपापल्या बुद्धीप्रमाणे अभंगावर विवेचन, प्रवचन त्या ठिकाणी कीर्तन करण्याचा प्रयत्न करतात. म्हणून जमलेल्या सर्व संत मायबाप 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 श्रोते सज्जन सर्वांच्या चरणावर त्या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी मी अगोदर सांगून गेलो. रवी गुरुजी असतील, ढाले गुरुजी असतील, तसेच काकडा प्रमुख रमेश महाराज अब्दुलापूरकर वाडीकर, तसेच लकडे दादा असतील, त्याचप्रमाणे ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण प्रमुख श्री बालाजी बाबा चिंचाळकर, तसेच आमचे मृदुंगमणी अरुणदादा असतील, तसेच आमचे आसारामजी असतील, त्याचप्रमाणे काकड्याचे जे मृदुंगाचार्य आहे ते भागवत महाराज पेटगावकर, आणि ज्यांच्या मुखातून आपण सुंदर अशी कथा श्रवण करतो ते भागवत कथा प्रवक्ते भागवताचार्य श्री हरिभक्तपरायण शिवानंदजी महाराज शास्त्री चित्रकूट धाम पैठण या महात्म्यांच्या मुखातून आपण 8 दिवस त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे रस त्या ठिकाणी सेवन करतो. म्हणून जमलेल्या सर्व या दिग्गज मंडळींच्या चरणावर नतमस्तक होईल आणि याच ठिकाणी आपल्या सेवेला पूर्णविराम देईल. जाण्या अगोदर एकच सांगेल महाराज की पवित्र अशी तुळशी माळा गळ्यामध्ये परिधान करा. आणि खरं तर धनज गावकरांना त्या ठिकाणी द्यावे तितके धन्यवाद कमी, कारण सर्वात जास्त उत्साह इथं तरुण मंडळीमध्ये आपल्याला दिसतो, सर्वात जास्त उत्साह. म्हणून आपली एवढीच इच्छा आहे की किमान किमान 10 तरी तरुणांनी गळ्यामध्ये माळा घालाव्या, 10 तरी तरुणांनी. ज्या दिवशी 10 तरुण गळ्यामध्ये माळा घालतील मला असं वाटतं आपला सप्ताह सार्थकी लागला. 10 तरी तरुणांनी महाराज. आणि ती आज काळाची गरज आहे. म्हणून काहीतरी बदल झाला पाहिजे, कुठल्या तरी प्रकारची त्या ठिकाणी आपल्याला प्रचिती आली. म्हणून सर्वांनी अगदी तन मन धनाने सर्वांचे या कार्यक्रमाकरता सप्ताहासाठी सहकार्य आहे. म्हणून जमलेल्या सर्वच मायबाप श्रोते सज्जनांच्या चरणावर नतमस्तक होईल. सर्व तरुणांचं मी त्या ठिकाणी आभार प्रदर्शन त्या ठिकाणी व्यक्त करतो. त्याच पद्धतीने माता भगिनी असतील महाराज, हे जे उभा राहिलेली मंडळी ना आमची, हे देव आहे महाराज, हे देव आहे. काय बोलतो मी लक्षात घ्या, हे देव आहे आणि तुम्ही महादेव आहे. कारण ज्ञानोबारायांनी वर्णन केलेलं आहे की प्रभू तुम्ही महेशाची ये मूर्ती, तुम्ही महादेव आहे, आणि जे घरी झोपले ते भद्रा मारुती. म्हणून त्यांना सुद्धा इथून साष्टांग दंडवत महाराज. ज्यांना एक मुलगा असेल त्यांनी दुसरा समजा, ज्यांना 2 असेल त्यांनी तिसरा समजा, ज्यांना 3 असेल त्यांनी चौथा समजा, ज्यांना 4 असेल त्यांनी पाचवा, ज्यांना 5 असेल इतके लेकरं नसते. ज्यांना मुलगा नसेल त्यांनी मला ओटीत घ्या, दत्तक घ्या, तुमची जमीन माझ्या नावावर करून टाका, मी जालन्याला निघून जातो.
पण तुम्ही तसं करणार नाही, तुम्ही खूप सज्जन आहात. म्हणून महाराज जमलेल्या सर्व श्रोते मंडळींचं आभार व्यक्त करतो, सर्वांच्या चरणावर नतमस्तक होतो. त्याच पद्धतीने आपल्या कीर्तनाचं ज्यांनी सौजन्य घेतलेलं आहे, हा थाटमाट ज्यांनी त्या ठिकाणी एवढा त्या ठिकाणी संपन्न केलेला आहे, मला असं वाटतं पुंडलिक पाटील म्हणून पाटला करता एकदा जोरदार टाळ्या होत्या. महाराज पाटलाच्या सुद्धा मनात होतं आणि मारुतीरायाच्या सुद्धा मनात होतं की ही जागा गोविंद महाराजाचीच आहे आणि इथून माझी सुरुवात झालेली आहे. आता आता मागं हटायचं नाही महाराज. आमच्या दिवटे गुरुजींची सुरुवात सुद्धा इथून झालती, त्यांची तारीख रिकामी नाही. आणि माझ्या जीवनामध्ये सुद्धा मला या ठिकाणी सेवा करण्याचा योग प्राप्त झाला. मला असं वाटतं मला फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून रोकडेश्वराच्या सुद्धा चरणावर साष्टांग प्रणिपात करतो. झालेली सेवा त्या ठिकाणी रोकडेश्वराच्या चरणावर समर्पित करतो आणि याच ठिकाणी माझ्या सेवेला पूर्ण विराम देतो. विठोबा रखुमाई.